नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे तुमचा मित्र मोहित आणि स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, तुम्ही कॅप्शन पाहूनच आले असेल, विचार करत असेल मोहित आज काय बोलतोय म्हणून. तर मोहित आज म्हणजे अत्यंत इम्पॉर्टंट गोष्ट बोलत आहे. कुठे गेलो होतो मी, काय झालं होतं मला, अजून आत्ता मी नवीन जोशनी कसा आलो आहे, तर या गोष्टीबद्दल डिस्कस करणार आहे. अजून मी तुम्हाला नंतर अजून एक गोष्ट सरप्राईज सांगणार आहे की मी काय चालू करणार आहे म्हणून. तर व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही स्टे ट्यून राहा, जेणे की तुम्हाला समोरच्या गोष्टी माहीत पडेल. तर सगळ्यात पहिला मुद्दा तर धरूया, मी कुठे गायब झालो होतो, काय झालं होतं मला. तर सांगायचं तर असं की मी सुरुवात तर चांगली केली होती. मी नवीन फोन घेतला, मी गिम्बल घेतला, मी सगळ्याच गोष्टी घेतल्या, but due to the lack of confidence मी या गोष्टीत फेल झालो. म्हणजे घबराट तर सगळ्यांनाच होत असते. मी ॲटलिस्ट ट्राय तरी करतो, पण लोक ट्राय करत नाही. तर प्रयत्न करा, प्रयत्नाशीच परमेश्वर आहे. तुम्ही अभ्यास करा, इंटरव्ह्यूसाठी पण कॉन्फिडन्सची गरज लागते, अजून बाकीच्या गोष्टीसाठी पण कॉन्फिडन्सची गरज लागते. तर due to lack of confidence मी या सगळ्या गोष्टी सोडू लागलो, अजून आपल्या कम्फर्ट झोनमध्ये राहायला लागलो. तर that's a truth, ज्याच्यामुळे मी एवढा महिने थांबलो. पुष्कळ लोक मला म्हणायचे की म्हणजे तू चालू कर, चालू कर. माझ्या घरचे म्हणायचे, माझी आई सगळ्यात जास्त वेळ मला सांगायची की तू चालू ठेव, तुला एक ना एका दिवशी यश मिळणार म्हणजे मिळणार. पण मी काय, मी आपल्या कम्फर्ट झोनमध्येच राहायचो. म्हणून मला तर म्हणजे आता रिग्रेट झाल्यासारखं बिलकुल खराब वाटतंय की मी जर त्यापासून जर कन्सिस्टंट जर असतो, एक जरी व्हिडिओ जर आपला जर ट्रेंडिंगवर जर गेला तर व्ह्यूज साऱ्या गोष्टी भेटणे तर आहेच. सगळं कन्सिस्टन्सीचा खेळ आहे, तुम्हाला माहित आहे. ठीक आहे, तर असं झालं होतं माझ्यासोबत. तर हा व्हिडिओ टाकायचा उद्देश हा आहे की मी तुम्हाला दाखवत आहे की माझ्यात आता कॉन्फिडन्स लेवल वापस आला आहे. अजून मी ट्राय करीन की मी चार लोकात मी आवरलो पाहिजे, मी समोरची व्हिडिओज बनवलो पाहिजे. तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडा, म्हणजे जेणेकरून मला माहीत पडेल की तुमचं काय मत आहे, माझ्या ऑडियन्सचं काय मत आहे, माझ्या मित्रांचं काय मत आहे. ठीक आहे, तर याच गोष्टीमुळे माझ्या मधात व्हिडिओज बंद झाले होते. मी पुष्कळ गोष्टी ट्राय केल्या आहे. यूट्यूब व्हिडिओजमध्ये रॅपिंग करणं चालू केलं आहे, मग मिनी ब्लॉग टाकणं चालू केलं आहे, पण त्या गोष्टीत मी फेल झालो. मी ॲटलिस्ट ट्राय तरी केलं. ठीक आहे, तर सांगायचा विषय तर हाच होता. अजून उद्या किंवा परवा आपण जिमचा व्लॉग आणणार आहे, जिम टूरचा. मी ज्या जिममध्ये जातो त्या जिमबद्दल माहिती अँड ऑल या गोष्टीबद्दल आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर बघायला विसरू नका तो व्हिडिओ. माझा चेहरा सिरियस दिसत असेल, पण मी I am really very excited. ठीक आहे. तर ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट तर ही आहे की मी जवळपास एक दीड वर्ष झालं जिम मारत आहे, but yeah slowly result found, but I need a aggressive result. पण नॅचरल बॉडीसाठी आपल्याला जवळपास तीन ते चार वर्ष लागतात असं माहीत पडलं मला. तर कन्सिस्टंट तर राहू. माझं म्हणणं तर असं पडलं आहे की सध्या कॅलरी डेफिसिट घेऊ, अजून ताकद पुरो नाही पुरो, पण ॲटलिस्ट ट्राय करून बघू की आपल्या बॉडीवर कट्स आले पाहिजे. माझी मसल फॉर्मेशन चांगले झाले आहे. तुम्ही मिनी व्लॉग बघणं चालू करा. मिनी व्लॉगमध्ये तुम्हाला दिसूनच पडणार. मी आता दीडशे दिवसाचा चॅलेंज घेत आहे, ज्याच्यात मी नो शुगर, बाहेरचं अन्न बिलकुल बंद, घरचे किती फोर्स करणार तरी मी खाणार नाही, या गोष्टी मी चालू करणार आहे. मग बघूया आपण हर रोजचा व्हिडिओचा मिनी व्लॉग रोज टाकत जाऊ. ॲटलिस्ट माहीत तर पडेल की काय प्रोग्रेस आहे म्हणून. मला व्ह्यूज घेऊशी काहीच लेनदेन नाही आहे, भेटणार नाही भेटणार, मला माझ्या प्रोग्रेसशी लेनदेन आहे. आता लाईन गेली होती, पण रिंग लाईटमुळे म्हणजे एक नंबर डिसेंट व्हिडिओ येत आहे मला असं वाटतंय. तर उद्या तर म्हणजे जिमचा व्हिडिओ बनवत आहे, तर I am really very excited. पुष्कळ गोष्टी दाखवायच्या आहे तुम्हाला जिमच्या. तर माझं म्हणणं तर असं आहे की तुम्ही शरीराला जपा. तुम्ही जर स्वतःच्या शरीराला जर एक्सक्युजेस द्याल तर वय वाढल्यानंतर शरीर तुम्हाला एक्सक्युजेस देणं चालू करणार. हे ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक चांगला आहे, होमिओपॅथी, ॲलोपॅथी ही काहीच नाही आहे. It's just and the wastage of time. तर तुम्ही सुधरा, स्वतःची लाईफस्टाईल सुधरा, व्यायाम करा, फिरायला जात जा, चांगलं अन्न खा. काहीच पडलं नाही आहे पिझ्झा, बर्गर, तेलकट अन्न हे सगळं खाऊन काही फायदा नाही आहे. समजले तुम्ही? माझ्या पण एजमध्ये पुष्कळ गोष्टी होऊन गेल्या आहे, पण मी त्या गोष्टीत सुधारणा केल्या आहे म्हणून मी आता इकडे आहे. ठीक आहे. तर एवढंच सगळं सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, अजून सबस्क्राईब करून घ्या. अजून खाली जो बेल आयकॉन आहे ना तो दाबून घ्या, जेणे की तुम्हाला समोरचे अपडेट्स मिळत राहील. समोर जाऊन आपण रोहित सोबत तर व्हिडिओज आणणारच आहे. मे बी मी विचार केला की म्हणजे एक नवीन चॅनल बनवू, पण सध्या तर नाही, कारण या व्हिडिओ म्हणजे या चॅनलची ग्रोथ झाली पाहिजे. ठीक आहे. तर भेटूया आपण उद्याच्या, म्हणजे मिनी व्लॉग तर चालूच राहणार आहे आणि जिम टूरचा पण व्लॉग आणायचा आहे. तर ठीक आहे, तुम्ही एक्सायटेड राहा, तुम्ही स्टे ट्यून राहा. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.